नमस्कार मित्रांनो, dream home properties यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी wagholi मध्ये नगर हायवेपासून फक्त तीनशे मीटर अंतरावरती केअर हॉस्पिटलच्या अपोजिट साईडला चौदा मजली रेसिडेन्शियल व कमर्शियल बिल्डिंग घेऊन आलो आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रॉपर ईस्ट आणि वेस्टमध्ये असलेला हा टू बी एच केचा फ्लॅट आहे. एंट्रन्समध्ये तुम्हाला एंट्रन्स लॉबी देत आहोत आपण या फ्लॅटमध्ये. तसंच डिजिटल डोअर देखील आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे टू बी एच केला देखील आपण दोन बाल्कनी प्रोव्हाइड करत आहोत. एक लिव्हिंग रूमला असेल व एक बेडरूमला असेल. साईडलाच तुम्हाला डायनिंगचा देखील स्पेस अरेंज केलेला आहे. पुढे पाहिल्यानंतर आपल्याला किचन प्लॅटफॉर्म देखील खूपच प्रशस्त या ठिकाणी दिलेला आहे. किचन ही लक्झरियस आणि लॅविश या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करणार आहोत. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला टू बी एच के साडेसातशे स्क्वेअर फूट प्लस भेटणार आहे व थ्री बी एच के साडेनऊशे स्क्वेअर फूट प्लस भेटणार आहे. मित्रांनो, या property मध्ये संपूर्ण ॲम्युनिटीज बिल्डर देणार आहेत. थर्टी प्लस ॲम्युनिटीज तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत व संपूर्ण फॅसिलिटीज तुम्हाला फ्लॅटमध्ये देखील भेटणार आहे. मित्रांनो, ट्वेंटी फोर सेवन या ठिकाणी तुम्हाला वॉटर सप्लाय देणार आहेत व कॉमन एरियामध्ये ट्वेंटी फोर सेवन लाईटचा बॅकअप देखील राहणार आहे. Comercial प्लस रेसिडेन्शियल फ्लॅट असल्यामुळं या property ला खूपच ॲप्रिशिएशन फास्टमध्ये राहील व या ठिकाणी तुम्ही मास्टर बेडरूम पाहू शकता. अटॅच टॉयलेट व अटॅच बाल्कनी देखील आहे. या प्रोजेक्टमध्ये टू बी एच केची जी प्राइसिंग आहे ही एकोणसाठ लाखापासून स्टार्टिंग होते व थ्री बी एच के शहात्तर लाखापासून स्टार्टिंग होते. या property मध्ये तुम्हाला प्री लॉन्चमध्ये देखील ऑफर खूप चांगल्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही फक्त एकावन्न हजार रुपये देऊन देखील फ्लॅट बुक करू शकता. Ninety to ninety five percent कोणतीही नॅशनलाइज बँक तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये लोन देईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर साईट व्हिजिटसाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.